गानकोकिळा स्वर्गीय लता मंगेशकर या एक भारतीय गायिका आणि संगीतकार होत्या. भारतातील सर्वात महान आणि प्रभावशाली गायिकांपैकी एक म्हणून त्यांना मोठ्या प्रमाणावर गणले जाते. भारतीय संगीत क्षेत्रामध्ये 7 दशकाच्या कारकिर्दीतील योगदानासाठी त्यांना भारतीय गानकोकिळा आणि क्वीन ऑफ मेलोडी यासारख्या सन्माननीय पदव्या मिळाल्या. तसेच भारतातील सर्वोच्च भारतरत्न पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आले. त्यांचे दुःखद निधन झाल्यामुळे त्यांच्या आत्म्यास शांती लाभावी याकरिता आमदार हरीश पिंपळे यांच्या मूर्तिजापूर येथील जनसंपर्क कार्यालयात श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी आमदार हरीश पिंपळे, भाजपा तालुकाध्यक्ष भूषण कोकाटे, भाजपा शहराध्यक्ष रितेश सबासकर, कमलाकर गावंडे, भारतीय जनता युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष पप्पू मुळे, शहराध्यक्ष हर्षल साबळे, प्रवीण अवघाते, पंकज नवघरे, राजू कैथवास, गणेश ठाकरे, ज्ञानू महामुने, बादशाह यांची उपस्थिती होती. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, Murtijapur.